नमस्कार मित्रांनो टूब चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनी बऱ्याच दिवसानंतर कोणासोबत आहे एशमित मला या व्हिडीओ मार्फत सांगणार आहे तसेच मित्रांनो सरांच्या डावमिकला दुसा किंग साई साईचा पेहरा कोणासोबत झालेला आहे मला या मार्फत शंभर टक्के आणि एक अंदा भाई तुम्हाला तर माहितीच आहे मिनीमद अशक पैरामबद्दल व्हिडिओ नक्की स्किप करून इतस्तो जे कोणी माझे चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राइब करून घ्या कारण की माझे व्हिडिओचा असे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाते मित्रांनो मी जे कोणी नवीन चॅनलवर असेल तरी कृपया करून चॅनलला सबस्क्राइब करून घ्या कारण की मी अशक पैरामबद्दल व्हिडिओ घेऊन इतस्तो चला तर मग आजचे विषय आहे मित्रांनो उद्या वार शनिवार दिनांक तीन ओबरूजी अजिता त्या किसरीचं भव्य या अजितात सर्व टॉकचे आपल्याला दिसणार आहे मित्रांनो या अजितदा त्या किशरीच मैदानाचं ठिकाण आहे मौजे गुचूबाबी तालुका बारामाती जिल्हा कुणी येते मित्रांनो गुजूबाबीचं मैदान मतला व चांगल्या पाठ्या असतात सुसूज्ज असं पाठे असतात पल्ला आहे एक झड पन्नासफूत एक झड पन्नासफूत गुजूबाईल असणार आहे त्यामुळे आपल्याला बघायला प्रेक्षणीय होत आहेत कारण की मित्रांनो गुजूबाई या मैदानामध्ये सरूर डॉकमॅन देतात आणि लढतीही प्रेक्षणीय होत असतात तर मित्रांनो आपलं स्वर्गीय रंजित निंबाळ यांचा चतुर्थ इंदे कि श्री सर्जा आणि दुसरा साई या मैदानात शंभर टक्के येणार आहे मित्रांनो तुम्हाला थोडं माहितीच आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हे नाव आजरामरोच राहणार आहे कारण की मित्रांनो गेलं पाच मैदानापैकी रणजित निंबाळकर सर यांच्या सरजा आणि चार मैदानामध्ये गुलाब केलेला आहे सरजाने तीन दोन मैदानात फुलाव दिलेला पहिला गुलाव म्हणजे कातर्कथाव मैदानात कतर्कथाव मैदानामध्ये बाकासूर संघ फालून तीन नंबर सन्मान खेरी गुलाबा सन्मान खिली झाला लावतात सरजा आणि बाकासूर त्यानंतर सरजा आपल्याला मॅचरा सिंडकीश्री मैदानात दिसला मंत्रिन संघ मित्रांनो आणि कांदा चे आपलं सरजाला सरजाने बोलून एक नंबर सन्मान कर तो स्वप्न होता तू देखील सरजाने पूर्ण केला मित्रांनो साईने जेव्हा आपला सरज मागे किशरी मैदानात हार लावता तेव्हा ते तीस हार भरून काढली होती साईने मित्रांनो साईने साईचा पाहिला होतो तेव्हा स्वामी सोबत चरिता होत सोमी आणि साई महा शिवसंडे किशोरी मैदानात गुलाब लक्ष्मी मानकडे होते त्यानंतर साईने गुलाब घेतला सोन्या पन्नास पन्नास किसरी मैदानामध्ये सोन्या पन्नास पन्नास किसरी मैदानामध्ये साई चा फायरावत शास्त्री सोबत या मैदानामध्ये मित्रांनो दोन नंबर सन्मान केले आपला साई झाला होता मित्रांनो बोलत एवढं की रणजित रणजित निंबळकर सर हे नाव अजरामुळेच राहणार आहे मित्रांनो उद्या अजिबदा होणार आहे अजिबदा केसरी या मैदानामध्ये सर्व मारुती येणार आहे सर्जा आणि साई पण शंभर टक्के तर मित्रांनो सर्जाचा पेरा कोणासोबत आहे एक मला सर्वांना कृष्णपद तसेच साईचा पेहरा तर मित्रांनो मी सर्व साई चपाय सांगणार आहे दुसऱ्या तीन साईचा चांगला वेग आहे साईला तुम्ही बघितलं असणार माझी सिंधी मैदानामध्ये गट पास आणि सेमी पास केलं होतं आणि फायनल ला गाडी लागून गाडी फॉल झाली होती साईची असं गाडी चांगलं वेगाने पांगणार आहे साई नक्कीच चांगलाच बोलाव घेतला तू मित्रांनो आता साईचा चपायला सांगत आहे तर मित्रांनो दुसरा तीन साईचा चपायला असणार आहे जु मायांढे किशरी मैदानात साईचा तुफायला होता चेरेगावचा स्वामी चेरेगावचा स्वामी आणि साई जुरी उद्याच्या अजित मैदानात शंभर टक्के पालताना दिसणार आहे मित्रांनो चेरेगावचा स्वामी देखील आहे आणि सरांच्या साई देखील थोप बच आहे ईद जुरी माय शिवसिंधे किशरी मैदानात फाला होती चांगल्या प्रकार गुलाव केला होता त्याच्यानंतर आपल्याला उद्याच्या अजितदा किशरी मैदानात साई आणि स्वामी इत जुरी उद्या शंभर टक्के पालताना

खू मैदानाची मान कर मित्रांनो त्याला सुखीला कॉम्पिन आहे त्यांचा जुलून देतोलेसंच्या घाडीला स्पीड लागतो आता डायरेक्ट महत्वाच्या विषयावर झुलया कि श्री मैदानात सर्जर बाई राखवण्यासोबत आहे तर मित्रांनो सर्जाचा पैरा असणार आहे मागच्यात मैदानाची रिफिन जुरी बोलताना पेस बिडे किशमी सरजा उद्याच्या अजितात किशोरी मैदानात शंभर टक्के पालताना दिसणार आहे मागच्या वर्षाची एक नंबर चे मानखे झालेली सरजा आणि बपया अजितात किशोरी मैदानात पुन्हा एकदा उद्याच्या तीन ओवर्स मैदानात सरजा आणि बपया ही जुरी तुम्हाला शंभर टक्के पालताना दिसणार आहे बघा काय जुळून आलेला आहे मागच्या वर्षी रुजा आजिला त्या किसवी मैदानात बप्या विसर्जानी बुला गेला होता एक नंबरचा मानखेडे गेला होता आणि मागच्याच मैदानात दोन तीन दिवस आधीच्या شو میدان اتا تو میدان سر جانی نمبر کلا تا بولا دا چه من علیو تی ای جوری بوده تی نوگشلا سر جانی پا شمبر که پلتانا دیس نرائی تا سر جلس لا سپیره هی هرن می می اپیلا سر نیم بل کر سر میوسنن ایک می اوسا هی سر جا ایلا تو پان سپیره هی ایک سشلا ایک ستلا کلا هی کردی کهو تی هرن دا چه ویک ویک کاسو ایتو ملا ماچا میدان ا सर्जाची तर नक्कीच तो नंबर सोडत नाही असापला हिंदी केशिस सर्जा आणि पुरतानासया उद्याची अजित अदा केसरी मैदानात शंभर टक्के पालखाना दिसणार आहे आणि सोर्जी रणजित निंबाळकर सर हे नाव असंच पुला तर चुराणार आहे एकतरी सरजा किंवा साई उद्याच्या माहिती देखील दोघांपैकी एक नक्कीच गुलाब घेणार आहे मला अशा आहे सरजानी बब्या नक्कीच गुलाब घेते कारण यांच्या गाडीला कु गॅस आहे सुट्टीला बब्या गाडी चांगला ओढतो आणि मी काढतो सरजानी पब्याचं चांगलं मिळून आहे त्यामुळे नक्कीच उद्या गाडीला गॅस वाजेला एक नंबर चांगले होऊ शकतो अशी अशा आहे तसेच साई सुद्धा जर सरजा हरला तर साई नक्कीच गुलाब घेऊ शकते दोघांपैकी एक नक्कीच गुलाब घेणार आणि सर्वांचं नाव मोठं होणार आम्ही सर्वांना गुलाब मिनार यात काही शंकाच नाही मित्रांनो ही जर माझी व्हिडिओ आवडला असं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद मित्रांनो